नाही, नमस्कार पब्लिक. काय नाही, कॅमेरा पुढे यायचं कारण आज एवढाच विषय का हे जरा हे बचत गट फिचत गट हे जरा विषय थोडा हराडे चालू आहे नाही का. म्हणजे बचत गटाचा विषय थोडे जास्तच चालू आहे, त्यामुळे आपण म्हणलं एक लेडीज आहे ती संग प्रँक करू आपण नाही का. बचत गटाचा साहेब बोलतोय असं तसं थोडे हँगला घेऊ, मग हँगला घेतल्यावर का बघू काय होतंय काय नाही नाही का. मग त्यांचं म्हणणं काय आहे तर त्या लेडीजचं बी ते बी ऐकून घेऊ आपण आणि सगळ्याच गोष्टी बघू. चला आपण त्याला फोनला उचलते का बघू, थांब.
सावधगिरी बाळगा, जर तुम्हाला पोलीस, सीबीआय, कस्टम्स किंवा न्यायाधीशांच्या अनोळखी नंबरवरून व्हिडिओ कॉल येत असतील तर घाबरू नका.
हे काय असलं येड्या बोड्याचं आवडतं तर काय नाही. हॅलो.
हॅलो.
बोचत बोटाचा साहेब, सॉरी सॉरी, ते बोचत बोटात नाही, बचत गटाचा साहेब बोलतोय.
हो, काय बोलता साहेब, कोण आहे?
बचत गटाचा साहेब बोलतोय.
हा बोला, काय काम आहे?
ते तुम्ही येडमट गँगचं लोन घेतलं होतं फायनान्सचं.
असली कुठली येडमड गँग? कोण मग बचत गटान फिचत गटान मी ओळखत नाही.
अहो ते नाव आहे हो, असं नाव आहे त्या याचं, येडमट गँग फायनान्स असं नाव आहे.
कोण बोलताय बाबा? हा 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 हा.
हां, त्याचं तुम्ही लोन घेतलं होतं एक काहीतरी 41,000 रुपये काय.
हा.
मग ते
हो साहेब ऐका ना, मला हे असलं बचत गट तुम्हाला सांगते 41 म्हणजे किती हो, किती हो?
41 म्हणजे एकाव चार.
अहो एकावर चार म्हणजे किती हो?
ते काहीतरी 1 2 3 4 असं.
अहो साहेब, आम्ही गावाकडली माणसं, आम्हाला असलं काही कळत नाही. तुम्ही सांगा बचत गट काय ती 41 आणि काय एकावर चार, आम्हाला असलं काय कळत.
काय ते लोन घेतलंय ते जाऊन द्या तिकडे, बाकी नाना करा ना राव. हे लोन घेतलंय तुम्ही बचत गटाचं.
हा नाही घेतलं मी लोन बिन, आम्हाला काही कळत नाही, मला साधी सही येत नाही ना, आम्ही कुठून घेऊ लोन हो?
ते तुम्हाला अंग ठेव अंगठ्याव लोन दिलंय.
म्हणजे फोन करता तुम्हाला काय काम आहेत का नाही? अंगठा नाही, अंगठा पण येत नाही मला, अंगठाच नाहीये.
मग अंगठा नाही मग काय काय हात काय कुठं नेले काय चुलीत?
कसले हात?
जरा तुम्ही काय सांगत आहे ते तर साहेब आधी ऐका तर काय म्हणतोय.
हा हा बोला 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 साहेब.
41,000 रुपये लोन घेतलेले आहे, त्यातले तुम्ही 6 हप्ते भरले आहेत
हा
आणि ते वरचे राहिलेले हप्ते 14 बाउन्स आहेत.
हा.
आणि मग ते 14 हप्ते बाउन्स आहेत तर ते भरावं लागते ना तुम्हाला.
अहो पण मी लोनच घेतलं नाही तर तुमचे हप्ते कुठून भरणार आणि काय कुठून भरणार? आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला माझा नंबर कुठून भेटला बरं?
6 हप्ते लागा
काय काम असं गावाकडल्या बाहेरला फोन करून तारस द्यायचं, तुमचा एक तारस वेगळाच झाला बाबा.
अहो तरचा विषय नाही अहो, तुम्ही 6 हप्ते भरलेत म्हणा इथं. तुमचा नंबर काय झोपीत बिपीत लोन.
नाही हो, माझ्या नावावर एखाद्या बाईने दुसऱ्या घेतला असल, माझं कुठून मध्ये.
तुम्ही काय झोपेत घेतला काय लोन?
नाही नाही, झोपेत नाही, असं स्वतःपणातच हे केलं, पण मला नाही माहित कोणी घेतलंय लोन. एक तर आम्हाला ते सरकारने लाडके बहिणीचे पैसे सुरू केले होते, ते बंद करून टाकले. काय तुम्ही एक वैताग देता सरकारी माणसं.
मग त्या लाडक्या बहिणी जेव्हा तुम्ही थोडे बचत गट घेतले होते.
मग काय लाडक्या बहिणी तुम्हाला सांगते, फ्रीज, टीव्ही बरंच काही काही घेतलं. म्हणलं जर महिन्याला हप्ते जाते आणि ताण नाही राहणार. आता आमचे नवरे आम्हाला घरात जेवण द्या ना बाबा.
मग काय करायचं, जेवण द्यायला?
हा हा, आम्ही बचत गट पिचत गट नाही काढलं, उगाच फोन करून त्रास नका देऊ.
हा, ते बचत गट घेतले तुम्ही, 6 हप्ते भरलेत राव मॅडम.
अजिबात नाही, अजिबात नाही. आम्ही असे बचत गट बिचत गट काही घेत नाही. तुम्ही उगा फोन करता आणि त्रास देता. तुम्हाला काही काम धंदे आहेत का नाही?
नाही नाही, काम नाही, मग आम्ही बिगर कामाचे बसलो काय ते तुम्हाला फोन करायला? आम्ही काय येडे बिडे दिसतो काय?
आम्हाला काय माहिती बिगर कामाचे बसले का कसे बसले. तुम्हाला फोन का, तुम्हाला पगार चालू आहे, उगाच तर आम्हाला फोन करून त्रास देता. तुम्ही तुमचे काम करा, इकडे उगा अनोळखी बायाला फोन नका करत जाऊ उगाच.
अनोळखी नाही आहे, तुम्ही ते लोन घेतलेलं आहे 21,000 रुपये तेवढं भरा.
अहो साहेब, तुम्ही येडे बिडे आहेत का?
तुमचा आवाज आहे ना,
हा,
आवाज आहे ना तुमचं.
अहो म्हणलं येडे बिडे आहेत काय डोक्यात तुम्ही? जरा अक्कल वाटताना कुठे गेलते? देव अक्कल वाटत होते तेव्हा.
जेव्हा अक्कल वाटतं नाही, हागायला गेलो.
अवघड आहे बाबा, कसं बोलता बायांना का जरा नीट बोलत जावा.
मग तुम्हाला काय काय अक्कल फिकल आहे का नाही?
साहेब आहे म्हणे तुम्ही.
लोन घेतलं म्हणल्यावर सांगत आहे माणूस तर ते अक्कल वाटलं कुठे गेलता?
हा, आम्हाला नाही माहित कुठलं लोन आणि कसलं लोन आणि काय लोन.
ते भरायचं नाही तर ते कंप्लेंट टाकीत असतो, पोलीस कंप्लेंट.
फोन बिन करू नका, ठेवा. फोन बिन करू नका, ठेवा ठेवा.
काय ठेवा?
आम्हाला नाही माहित कुठलं लोन फिन, तुम्ही तुमच्या तिकडे बघून घ्या, आम्हाला फोन नका करत जावा असं.
बरं, मग पोलिसाची नोटीस बिटीस आली घरी मग परत म्हणू नका.
हा, येऊ द्या पोलिसाला, हानते चपलीने, जाऊ द्या.
पोलिसाला आणि ते एवढ्या तुम्ही शाने होई पोलिसाने आणायला.
मग आमच्या गावाकडल्या बायांचा कुठे नाद करता?
हा, तुझ्या बाया आणि त्या
हा, बायान त्यान बघा.
तेवढं लोन भरून टाका, बाकीचं काय घेणं देणं नाही आम्हाला.
अहो तुम्ही ठेवा फोन, उगाचच फोन करू नका.
का फोन करू नका म्हणजे? लोन घेताना लय तर गोड बोलत होते, नाहींचं हे बन भरतीन, हप्ता लेट नाही होणार, सकाळीच येणार.
हम्म.
आणि आता तर लय हप्ता भरू नका आणि हे करू नका आणि ते करू नका चाललंय.
हा, तुम्ही कशाला फोन करता? तुमचा काय संबंध आम्हाला फोन करून बोलायचा?
मग काय संबंध म्हणजे? हप्ते बा घ्यायला टायमाला गोड बोलल्या ना, आता म्हणता होय देणं आलं तर रोन आलं.
नाही काय नाही नाही, आम्ही गोड कोणाला बोलत पण नाही, काहीच नाही. आम्हाला फोन बिन करू नका. आम्हाला बचत गट कशाला म्हणतात हेच माहित नाही.
बोचत बोटाचं ते बचत गटाचं लोन आहे तुमचं.
साहेब, तुम्हाला लाज बीज वाटते का असं बोलता बाया?
<laughs> अहो मॅडम, बचत गटच म्हणायचं पण ते शब्द चुकीचे यायला लागले तसं म्हणजे नाही का.
बर बर, थांबा, तुमच्या केसच टाकणार.
मित्रांनो बघा तुम्ही अशी मजा घेतली ते बचत गटात साहेब म्हणून म्हणून हसू आवरं ना. परत एकदा फोन लावू थांबा.